अनंत चतुर्दशी भाद्रपद शुद्ध चतुर्दशी हे व्रत ओळीने चौदा वर्ष करावे. मनोभावे अनंताची पूजा करावी. त्यामुळे गेलेले वैभव परत मिळते. शुद्ध जलाने भरलेला तांब्या चौरंगावर मांडावा व त्याला दोन पंचे गुंडाळावेत. त्यावर दर्भाचा सर्प करून ठेवावा. कलशाच्या पात्रात अनंताची प्रतिमा किंवा शालिग्राम मांडून षोडोपचारे पूजा करावी. चौदा गाठी मारलेला तांबडा रेशमाचा दोरा घेऊन त्याची पूजा करावी. पूजेनंतर तो दोरा उजव्या हातात बांधावा. उपाध्यांना दक्षिणा देऊन पक्वान्नाचे वायन द्यावे. चौदा वर्ष हे व्रत करावे. पंधराव्या वर्षी होम करून भोजन घालून उद्यापन करावे. पूर्वी कौंडिल्य नावाच्या एका ऋषीने अनंताचाशोध घेण्यासाठी कठोर साधना केली. शेवटी त्याला अनंत सर्वत्र आहे याचा अनुभव प्राप्त झाला. त्याची आठवण ठेवून आपणही अनंत सर्वत्र आहे हे जाणावे.